म्हणे अनिल देशमुख देवेंद्र फडणवीसांना आव्हान देणार? स्वतः गृहमंत्री असताना राज्यातल्या धंदे व्यावसायिकांकडून महिन्याला शंभर कोटी रुपयांची वसुली करण्याचं टार्गेट देणारे अनिल देशमुख आता देवेंद्र फडणवीसांसमोर उभे राहण्याची स्वप्न पाहतायत.
दक्षिण पश्चिममधनं आपल्या नावाची चर्चा आहे, महाविकास आघाडीचा पाठिंबा असेल तर माझाही पाठिंबा राहील असं बोललं. आपण दक्षिण पश्चिममध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध रणांगणात उतरणार का? काय प्रतिक्रिया? ही चर्चा सुरू आहे जोरात.
अरे बाबा, मी एकटा कधी निर्णय घेत नसतो. आमचा पक्ष जे काय असेल ते ठरवेल आणि तसा आदेश देईल.
पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची पिलावळही या बातमीनं उत्साहात आलीय. स्वतःला राष्ट्रवादीचे वारस समजणाऱ्या रोहित पवारांनी अनिल देशमुखांना पाठिंबाच देऊन टाकलाय.
त्यामुळे अनिल देशमुख साहेब उभे राहिले, तेच मोठा चॅलेंज हे देवेंद्र फडणवीस साहेबांना नक्कीच देऊ शकतील.
रोहित पवारांना बहुधा त्यांच्या पक्षातले भ्रष्टाचारी अनिल देशमुख नीट कळले नसतील, पण रोहित भाऊ ये पब्लिक है, ये सब जानती है. मुकेश अंबानींच्या घरासमोर सचिन वाझेला स्फोटकं ठेवण्यासाठी पाठवल्याच्या कटात सहभागी असल्याचा आरोप अनिल देशमुखांवर आहे. सचिन वाझेला दर महिन्याला शंभर कोटी रुपयांची खंडणी बार आणि रेस्टॉरंटमधून गोळा करण्याचा आरोप अनिल देशमुखांवर आहे. कोरोना काळात ज्यावेळी माणुसकी काय असते याचा प्रत्यय असंख्य लोकांना येत होता, त्याचवेळी अनिल देशमुख नावाचे गृहमंत्री सामान्य जनतेला लुबाडण्याचे डावपेच आखत होते. देवेंद्र फडणवीस आणि अनिल देशमुख यांची तुलनाच होऊ शकत नाही. महाराष्ट्राच्या विकास पुरुषासमोर निवडणूक लढण्याची भाषा अनिल देशमुख करतायत, पण भ्रष्टाचार आणि शंभर कोटी वसुली रॅकेटचे आरोप असणाऱ्यांना साहेबांची राष्ट्रवादी तिकीट तरी देईल का, हाच मुळात प्रश्न आहे.